नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल डेकमधला Blossoming Abundance या कार्डचा सखोल अर्थ, त्यातील प्रतिमा, प्रकाश आणि सावली बाजू म्हणजे लाईट आणि शॅडो साईड, सकारात्मक नकारात्मक, अपराईट अँड रिव्हर्स्ड, आणि तसेच या कार्डचा आपल्या जीवनातील संदर्भ यावर आपण चर्चा करणार आहोत. Blossoming Abundance card भरभराट, संपन्नता आणि वाढत्या सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. हे दर्शवते की जीवनात आर्थिक, मानसिक, भावनिक किंवा आध्यात्मिक स्तरावर समृद्धी वाढत आहे. तुम्ही योग्य दिशेने पुढे जात आहात आणि कृतज्ञतेच्या भावनेने या प्रवाहाला आणखी बळकटी मिळत आहे. या कार्डच्या प्रतिमेचा अर्थ आता आपण बघणार आहोत, म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन. हिरवळ आणि फुललेली बाग, बहरलेली फुले, हिरवीगार झाडे आणि चमकणारा सूर्यप्रकाश जीवनात यश, समृद्धी आणि शुभ काळ येत असल्याचे संकेत देतात. हे दाखवते की योग्य मेहनतीने आणि योग्य दृष्टिकोनाने भरभराट नक्कीच मिळते. सूर्याचा प्रकाश हा नवीन सुरुवात, सकारात्मकता आणि दिव्य आशीर्वादाचे प्रतीक आहे. तुमच्यासाठी अनुकूलता वाढणार आहे. धनधान्य हे संपत्तीचे प्रतीक आहे. भरभराटीच्या शक्यता वाढणार आहेत. तुमच्या प्रयत्नांना लवकरच यश मिळणार आहेत हे यातून दिसते. फॉलिंग कॉइन्स, पडणारी नाणी, आर्थिक समृद्धी आणि भरभराटीचा स्पष्ट संकेत आहेत. हे दाखवते की पैसा, संधी किंवा संपत्ती तुमच्या दिशेने वाहत आहे, परंतु त्याचा योग्य उपयोग करण्याची गरज आहे. पांढरा घुबड उच्च ज्ञान, अंतर्ज्ञान आणि दैवी मार्गदर्शन दर्शवतो. तुमच्यासाठी योग्य संधी ओळखण्याची आणि त्यांचा शहाणेपणाने उपयोग करण्याची गरज आहे. घुबड तुम्हाला सावधगिरी बाळगण्याचाही संदेश देतो. प्रत्येक संधीचा योग्य उपयोग करा आणि योग्य निर्णय घ्या. फुलपाखरू परिवर्तन, पुनर्जन्म आणि नवीन शक्यतांचे हे प्रतीक आहे. तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होत आहेत. आत्मविकास आणि नवीन टप्प्यात जाण्यासाठी तयार राहा. हे Energy oracle cards पिसल्यावर आणि पसरल्यावर जर हे Blossoming Abundance card सरळ येत असेल, म्हणजे अपराईट पोझिशनमध्ये येत असेल, तर त्याचा काय अर्थ होतो हे आता आपण बघणार आहोत. तर अपराईट कार्ड आर्थिक, मानसिक आणि आध्यात्मिक भरभराट दर्शवतात. स्वप्ने साकार होण्याची शक्यता आहे हे दर्शवतात. सकारात्मक ऊर्जेचा वाढता प्रवाह दर्शवतात. परिश्रमाचे फळ मिळणार आहे. कृतज्ञता आणि स्वीकार भाव वाढण्याची गरज आहे. नवीन परिवर्तनासाठी तयार राहायचे आहे असे हे कार्ड दर्शवते. जेव्हा हेच कार्ड रिव्हर्स्ड येते तेव्हा याचा पूर्ण अर्थ बदलतो आणि हे नकारात्मक अर्थ होऊन जातो. तर हे जेव्हा अपराईट येते तेव्हा सकारात्मक अर्थ असतो, जेव्हा ते रिव्हर्स्ड येते तर त्याचा काय अर्थ होतो हे आता आपण बघणार आहोत. समृद्धीचा प्रवाह अडलेला वाटू शकतो, अपयश किंवा आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो, कृतज्ञतेचा अभाव असू शकतो आणि त्यामुळे भरभराट कमी होईल. म्हणजे तुम्ही जर अनग्रेटफुल असाल तर तुम्हाला भरभराट नाही येणार. यासाठी मी एक स्टोरी सांगितली आहे ग्रॅटिट्यूडबद्दल. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा की ग्रॅटिट्यूडचं महत्त्व आणि अबंडन्स हे किती महत्त्वाचं आहे. भीती किंवा नकारात्मक विचारांमुळे संधी तुम्ही गमवू शकतात. घुबडाचा जो संदेश आहे की योग्य संधी शोधा आणि सावध राहा, आणि फुलपाखराचा संदेश आहे परिवर्तन टाळू नका आणि त्याला स्वीकारा. म्हणजे ही जी छाया बाजू आहे, रिव्हर्स्ड कार्ड आहे, त्यातून वाचण्यासाठी आपण काय करायचंय तर त्याच्यामध्ये सांगितलेले जे संकेत आहे या संकेतांचा उपयोग करून त्या त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. Blossoming abundance या कार्डचा तुमच्या जीवनात काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे हे आता आपण बघणार आहोत. हे कार्ड तुम्हाला सांगते की समृद्धी तुमच्या दिशेने येत आहे. कदाचित हे आर्थिक स्वरूपात असेल किंवा नवीन संधी, आत्मविकास किंवा मनशांतीच्या रूपातही असेल. जर तुम्ही सध्या काही कठीण काळातून जात असाल तर हे कार्ड तुम्हाला सांगते की लवकरच गोष्टी सुधारणार आहेत. जर हे कार्ड उलटे आले तर मात्र तुम्हाला भावनिक आणि आर्थिक अस्थिरता जाणवत असेल तर याच्यामध्ये काळजीपूर्वक निर्णय घ्यायचे असं हे घुबड सांगतंय. आता Blossoming Abundance हे एनर्जी ओरॅकल कार्ड आपल्याला काय संदेश देतं हे आता आपण बघणार आहोत. समृद्धी आणि भरभराट तुमच्या दिशेने येत आहे, तुम्ही योग्य वाटेवर आहात आणि तुम्हाला जे हवं आहे ते मिळणार आहे. मात्र तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, तुमचा इनर व्हॉइस ऐका, गट फिलिंग काय आहे ते पहा आणि योग्य संधी ओळखा. यामध्ये सावधगिरी आणि शहाणपणाची आठवण तुम्ही ठेवली पाहिजे, परिवर्तन स्वीकारले पाहिजे आणि आर्थिक समृद्धी तुमच्या दिशेने येत आहे हे लक्षात ठेवले पाहिजे. तर सकारात्मकतेने पुढे जायचे आहे, कृतज्ञ राहायचे आहे, ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचा युनिव्हर्सला आणि भरभराटीचा आनंद घ्यायचा आहे.
Sandra ann taylor यांनी त्यांच्या प्रत्येक कार्डबरोबर ॲफर्मेशन बनवलेलं आहे, तर ते मी इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये सांगणार आहे. Abundant wealth blossoms all around me. I see the value in my everyday life. आता मी मराठीत सांगणार आहे. माझ्या आजूबाजूला भरपूर संपत्ती आहे आणि मला माझ्या दैनंदिन जीवनात तिचे मूल्य कळते.
तर तुम्हाला हे कार्ड कसे वाटले? तुमच्या आयुष्यात असा सिमिलर परिस्थिती, सिच्युएशन आहे का? तुम्हाला काय वाटते? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.